ऑल इंडिया सिव्हिल सर्व्हिसच्या स्पर्धेत महाराष्ट्राच्या खेळाडूंवर अन्याय झालाय. दिल्ली सर्व राज्यातील सिव्हिल सर्व्हिसच्या अधिकाऱ्यांच्या बास्केटबॉल, कबड्डी, बॅडमिंटन स्पर्धा तर सेंट्रल सेक्रेटरिएट दिल्ली यांच्याकडून खेळाचे नियम डावलले गेल्याचा आरोप आहे. आपले प्रतिनिधी शिवाजी काळे आपल्यासोबत फोन लाईनवरून जोडले गेले. शिवाजी, काय नेमकं घडलंय, काय आरोप केले जात आहेत?
राजधानी दिल्लीमध्ये ऑल इंडिया सिव्हिल सर्व्हिसचा सामना सध्या सुरू आहे. त्याच्यामध्ये बास्केटबॉल, कबड्डी आणि बॅडमिंटनचे सामने आहेत आणि सध्या हे सामने सुरू असताना ज्या पद्धतीने खेळांचे जे नियम असतात त्यानुसार ते पाळण्यात आलेले नाही. ते पाळण्यात न आल्यामुळं खेळाडूंनी संताप व्यक्त केला आहे. खास करून दिल्ली याचं आयोजन करत असल्यानं दिल्ली सरकारकडनं यामध्ये काही चुका झाल्याचं महाराष्ट्रातील खेळाडूंचं म्हणणं आहे आणि या संदर्भात त्यांनी पत्र देखील लिहिलेलं आहे. त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे की तुल्यबळ खेळाडू जेव्हा मागच्या याचा सामना होत असतो त्या दृष्टिकोनातून लॉट पाडले गेले नाही, ते चुकीच्या पद्धतीने पाडले गेले आहेत. तसंच जर पाहिलं तर कर्मचारी जे आहेत खेळाडूंचे त्यांच्याकडे I card नाही सरकारचं, अशा खेळाडूंना देखील यामध्ये इतर राज्यांनी समाविष्ट करून घेतलेला आहे. त्या दृष्टिकोनातून हा जो आरोप केला जात आहे त्या आरोपाला महत्त्व प्राप्त होतं. आणि विशेष बाब म्हणजे सध्या रक्षा खडसे या केंद्रामध्ये राज्यमंत्री पदावरती आहे, त्याच वेळेस महाराष्ट्रातील खेळाडूंवरती अन्याय होत असल्यानं या सगळ्यामध्ये आता संताप व्यक्त केला जात आहे.
बरं, धन्यवाद शिवाजी, तुम्ही दिलेल्या या सगळ्या सविस्तर तपशिलासाठी.